आपण जितक्या स्पष्टपणे आणि प्रभावीपणे आपलं मत आपल्या मातृभाषेत मांडू शकतो, तितक्याच स्पष्टपणे आणि प्रभावीपणे इतर कुठल्याही भाषेत मांडणं जरा कठीण आहे. अपवाद वगळता काही लोकांना चार पाच भाषांवर प्रभाव असेल, बोलू शकत असतील, मत मांडू शकत असतील. पण तुम्हाला मी माझं उदाहरण देतो. जेव्हा मी सर्वात आधी दोन हजार सतरामध्ये माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल बनवला आणि ज्या प्रकारे आजूबाजूचं वातावरण आहे, ज्या प्रकारे समाजाने english भाषेला महत्त्व दिलं आहे, इंग्लिश इंग्रजी भाषेला महत्त्व दिलं आहे, त्या प्रकारे मला असं वाटलं की माझा पहिला व्हिडिओ हा इंग्रजीमध्येच असला पाहिजे. मी एक छान स्क्रिप्ट लिहिली, लिहिण्यामध्ये मी चांगला आहे, पण त्याच प्रकारे तशीच्या तशी स्क्रिप्ट मला बोलता येणं जरा अवघड होतं, कारण मी इंग्रजीमध्ये रोज बोलत नाही, तसा मला सराव नाही आणि विचार आपण मराठीतच करू शकतो. मराठीमध्ये जितक्या प्रभावीपणे आपण बोलू शकतो तितक्या प्रभावीपणे मध्ये इंग्रजीमध्ये बोलणं शक्यच नाही. हा व्हिडिओ मी बनवतोय, याला मला स्क्रिप्ट लिहायची गरज नाही, मी सहज बोलू शकतो, सहज. मातृभाषा आहे, बोलायला यायच्या आधीपासून आपण ही भाषा ऐकतोय. त्यामुळे जो माझा अट्टहास होता पहिला व्हिडिओ इंग्रजीमध्ये असला पाहिजे, तर त्या चॅनलवर मी फेल ठरलो, कारण मी इंग्रजी भाषेचा अट्टहास धरून ठेवला होता. असं नाही की मराठी लोक चांगली इंग्रजी बोलू शकत नाही, बोलतात, पण काही लोकांना किंवा बऱ्याच लोकांना तो एक अडथळा असू शकतो. आणि हे स्पष्ट आहे की आपण आपली मातृभाषा जितक्या चांगल्या आणि प्रभावीपणे बोलू शकतो तितक्याच चांगल्या आणि प्रभावीपणे बाकीच्या भाषांमध्ये बोलणं अशक्य आहे. आणि आपल्या मातृभाषेमध्ये आपण एखादी गोष्ट जर करायचा विचार केला तर त्यामध्ये यशस्वी होणं जरा लवकर साध्य होतं, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.